नमस्कार, आपल्या सर्वांना चवनप्राश हे औषध थोडेफार माहिती असेल. हा आहे अर्धा किलो चवनप्राश. या एका बाटलीत साधारण किती आवळे किंवा औषधे असतील याचा तुम्हाला काही अंदाज येतोय का? नाही ना? एका बाटलीत आहे तब्बल चारशे ग्रॅम आवळा आणि फक्त आवळाच नाही तर जवळजवळ चाळीस औषधे, मध, तूप इत्यादी. तुम्ही म्हणाले कसं काय शक्य आहे? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की योग्य पद्धतीने बनवलेल्या च्यवनप्राशमध्ये आवळे, औषधांचे प्रमाण कसे आणि किती असते. देवांचे वैद्य भगवान अश्विनी कुमार यांनी वृद्ध महर्षी च्यवन ऋषींसाठी बनवलेले महत्तम रसायन म्हणजे चवनप्राश. याचा निर्देश चरक संहितेमधल्या रसायन या अध्यायात आहे. गेल्याच आठवड्यात मी दोनशे किलो आवळ्यांपासून चवनप्राश हे रसायन बनवले. अनेक रुग्णांना हा चवनप्राश आवडतो आणि त्याचे उत्तम रिझल्ट माहीत असल्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे, म्हणून यावर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणात हे औषध बनवले. अनेक कंपन्यांनी बाजारात चवनप्राश लोकप्रिय केलेला आहे, पण त्याची प्रक्रिया जटिल आहे. या प्रक्रियेची शास्त्रोक्त माहिती आणि या औषधाचे गुण आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या चॅनलवर आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे. चवनप्राश हे फक्त बनवण्याचे औषध नसून सिद्ध करण्याचे म्हणजे अथपासून इतिपर्यंत काळजीपूर्वक बनवण्याचे औषध आहे. पहिल्या स्टेपमध्ये छत्तीस प्रकारच्या औषधींचा काढा केला जातो आणि त्यात आवळे उकडून घेतले जातात. या स्टेपमध्ये आवळे नुसते शिजवणे अपेक्षित नाही, तर काढ्यांमधील औषधे आवळ्यात जिरणे अपेक्षित असते. दुसऱ्या स्टेपमध्ये आवळ्यांचा गर काढला जातो. तिसऱ्या स्टेपमध्ये शुद्ध तुपात हा गर भाजला जातो. मोठ्या प्रमाणावर चवनप्राश करताना हा गर भाजायला कधी कधी पंधरा सोळा तासही लागतात. चौथी प्रक्रिया म्हणजे हा गर भाजून झाल्यानंतर वनौषधींचा जो काढा राहिला त्यात साखरेचा पाक तयार केला जातो. पाक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आवळ्याचा गर आणि पाक एकजीव करून थंड होण्यासाठी ठेवला जातो. थंड झाल्यानंतर यामध्ये मध, वंशलोचन, पिंपळी, दालचिनी, विलायची, तमालपत्र अशी अनेक औषधे टाकल्यानंतर हे औषध पूर्ण होते. ही सारीच प्रक्रिया खूप कष्टाची तर आहेच, शिवाय यामध्ये वैद्यांच्या संयमाची, अनुभवाची आणि ज्ञानाचीही कसोटी लागते. मात्र मनासारखा चवनप्राश तयार झाल्यानंतर मिळणारे समाधान काही वेगळेच. शिवाय रुग्णांना मिळणारा रिझल्ट पाहून या कष्टांची भरपाई होते. बाजारात मिळणाऱ्या च्यवनप्राशमध्ये व्यापारी भावना किंवा एक प्रतिस्पर्धा असते. मागणीनुसार पुरवठाही करावा लागतो. त्यामुळे मोठ्या कंपन्यांना नाईलाजाने तडजोड करावी लागण्याची शक्यता आहे. लोकानुनय करण्यासाठी यामध्ये साखरेचे प्रमाणही जास्त असते. मात्र वैद्य जेव्हा स्वतः औषधे बनवतात तेव्हा त्यात शुद्धता, सुरक्षितपणा, योग्य ते प्रमाण, शास्त्रोक्त प्रक्रिया या सर्वांचे पालन केले जाते. त्यामुळे या दोन्ही औषधांच्या रिझल्टमध्ये खूप फरक दिसतो. चवनप्राश या सर्वांग सुंदर औषधाचा हा झाला शास्त्रोक्त विधी. आता या औषधाचे गुण आणि परिणाम आपण पाहू. हे औषध मुख्यतः तीन प्रकारे काम करते. व्याधी होऊ नये म्हणून, व्याधी झाला तर तो लवकर बरा व्हावा म्हणून, आणि तिसरा आजार बरा झाल्यानंतर तो पुन्हा उद्भवू नये म्हणूनही.
ग्रंथामध्ये सांगितलेले च्यवनप्राशचे महत्वाचे दहा गुण कोणते? पहिला, विशेषतः जुनाट खोकला, सर्दी इत्यादी फुफ्फुस किंवा श्वसन विकार यामध्ये त्याचा उत्तम उपयोग होतो. सतत प्रवास करणारे, खूप बोलण्याचा व्यवसाय असणारे शिक्षक इत्यादी जे लोक असतात त्यांना त्यांचा होणारा वातप्रकोप या औषधाने दूर होतो. दुसरं, क्षीणक्षतानाम वृद्धानाम बालानाम च अंगवर्धनम, म्हणजे शरीर घटकांची हानी झाल्यानंतर जो अशक्तपणा येतो किंवा वृद्ध बालक यांच्यामध्ये हे औषध उपयुक्त आहे. तिसरा, हृदयरोग, वातरक्त, नेहमी तहान लागणे किंवा शरीरातला कोरडेपणा अशा विकारांमध्येही याचा उपयोग होतो. चौथा उपयोग, चरकाचार्य म्हणतात मूत्र आणि शुक्र यामधील दोषांचा नाश करणारे हे औषध आहे. ज्यांना वारंवार मूत्रमार्गाचे इन्फेक्शन होते किंवा मुतखडे होतात अशा त्रासासाठी हा अतिशय उत्तम आहे. शुक्रदुष्टी म्हणजे स्त्रिया किंवा पुरुषांमध्ये बीजदोष, अशक्तपणा अशा तक्रारी असताना हे औषध फार छान काम करते. पाचवा उपयोग, स्वस्थ व्यक्तींमध्ये मेधा, स्मृती आणि कांती वाढवण्याचे उत्तम माध्यम म्हणजे चवनप्राश. मेधा म्हणजे बुद्धी, स्मृती म्हणजे स्मरणशक्ती आणि कांती म्हणजे केस, डोळे यांची चमक, जी स्वास्थ्य आणि शरीर घटकांचे उत्तम बल असतानाच दिसते असा ग्लो या रसायनामुळे येतो. अनामयत्व असा याचा पुढचा गुण आहे. आमय म्हणजे व्याधी, तर व्याधी होऊ नये म्हणून हे औषध काम करते. आधुनिक भाषेत याला आपण इम्युनिटी बूस्टर असे म्हणू शकतो. याच्यानंतरचा गुण आहे आयु प्रकर्ष, म्हणजेच आयुष्य वाढवण्यासाठी उपयुक्त असलेले हे रसायन आहे. आठवा गुण आहे वर्णप्रसाद, म्हणजे रंग उजळण्यासाठी किंवा त्वचेच्या तक्रारींमध्ये देखील हा उपयुक्त आहे. नववा गुण आहे परम अग्निवृद्धिकर, म्हणजे अग्नी किंवा पचनशक्ती यामुळे उत्तम होते. फक्त भूक लागते असे नाही, तर शरीरातील विकृत दोष कमी करण्यासाठी आवश्यक असलेला अग्नी किंवा मेटाबॉलिक सिस्टीम या औषधामुळे शरीरात सज्ज होते. या औषधाविषयी चरकाचार्य शेवटी काय म्हणतात? जराकृतम रूपम अपास्य सर्वम बिभर्ती रूपम नवयौवनस्य, म्हणजे वार्धक्यामुळे शरीरावर होणारा परिणाम, केस पांढरे होणे, गळणे, स्मरणशक्ती किंवा नजर मंद होणे, बल कमी होणे या तक्रारी यामुळे कमी होतात. आणि नवयौवन म्हणजे शरीरात नवीन घटकांची निर्मिती होते आणि तारुण्यात असल्याप्रमाणे बलवान शरीर प्राप्त होते. सध्या वार्धक्याच्या लक्षणांचा संबंध फक्त वयाशीच आहे असे नाही, कोणत्याही वयात ही लक्षणे दिसू लागतात. तेव्हा चवनप्राश सुरू केला तर ही लक्षणे कमी होतात हे शंभर टक्के. केस आणि डोळ्यांसाठी आवळा सर्वोत्तम आहे हे आपल्याला माहितीच आहे. व्हिटॅमिन सी चे भांडार असणारा आवळा शरीराची वय वाढण्याची प्रक्रिया कमी करतो हे संशोधनाने सिद्ध झाले आहे. या औषधात केवळ आवळाच नाही तर इतरही अतिशय प्रभावी औषधे असल्यामुळे हा संयोग किंवा कॉम्बिनेशन अतिशय गुणकारी आहे. हे झाले च्यवनप्राशचे ग्रंथोक्त दहा गुण. याशिवाय देखील अनेक आजारांमध्ये वैद्य च्यवनप्राशचा वापर करत असतात.
आता पाहूया चवनप्राश खाण्याचे योग्य प्रमाण किंवा मात्रा किती असावी. हे अर्थात वैद्यांच्या सल्ल्याने ठरवावे, कारण हे जनरल टॉनिक नसून औषध आहे. प्रत्येकाची प्रकृती, ऋतू, त्याचा अग्नी, जीवनशैली यांचा विचार करून वैद्य हे प्रमाण ठरवतात. पंचकर्माने शरीर शुद्ध केल्यानंतर सकाळी भूक लागल्यानंतर चवनप्राश खावा. इतक्या मात्रेत खावा की ज्याने दुपारी पुन्हा भूक लागेल असे अपेक्षित आहे. हे औषध किती दिवस घ्यावे? माझ्या मते प्रत्येकाने रोज आयुष्यभर हे औषध घेतले तरी चालेल. आपण आपल्या शरीराची झीज करणारी कितीतरी कामे रोज करत असतो, मग शरीरासाठी उपयुक्त असे रसायनही रोज घ्यायला हवेच ना. अनेक जण वेगवेगळ्या प्रकारच्या मल्टीव्हिटॅमिन गोळ्या, जनरल टॉनिक किंवा मल्टीनॅशनल कंपन्यांचे शेक <clears throat> वर्षानुवर्ष घेतात. या सर्वांपेक्षा चवनप्राश प्रभावी आहे अगदी नक्की. अर्थात या औषधाबरोबर चौरस आहार, योग्य विहार आणि विचार हेही आवश्यक आहे. हे सारे गुण हवे असतील तर शास्त्रोक्त विधीने बनवलेले औषध घ्यायला हवे, हे मात्र महत्वाचे. बऱ्याच कंपन्या सोना चांदी, बदाम पिस्ता, चॉकलेट, केशर असे काही काही फ्लेवर च्यवनप्राशमध्ये आणतात. हे योग्य आहे का? खरं तर ग्रंथानुसार बनवलेला चवनप्राश हा अमृतासमान असतो, त्यामध्ये कुठली ॲडिशन करण्याची गरज नाही आणि त्याचा उपयोग नाही असे मला वाटते. बऱ्याच कंपन्या किंवा कोणी दुधाबरोबर चवनप्राश खाण्याचा सल्ला देतात, तो मात्र अगदी चुकीचा आहे. च्यवनप्राशमध्ये आवळा, मध, इतर औषधी असल्यामुळे दुधाबरोबर हा घेतल्यास विरुद्ध संयोग होतो. शरीर घटकांचे पूर्ण परिवर्तन करण्यास समर्थ असे हे महान औषध. आयुर्वेदानुसार लाभोपायो हि शस्तानाम रसादीनाम रसायनम, म्हणजे रसरक्त, अस्थि, मज्जा, मांस, शुक्र अशा सर्व घटकांचे पोषण करणारे हे औषध गेल्या हजारो पिढ्यांपासून भारतीयांच्या आरोग्याचेही रक्षण आणि संवर्धन करत आहे. म्हणून आपल्या दिनचर्येत आवर्जून याचा समावेश करावा. Arham Ayurvedच्या शुद्ध आणि शास्त्रोक्त च्यवनप्राशसाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आशा आहे की तुम्हा सर्वांना च्यवनप्राशची ही माहिती उपयुक्त वाटली असेल. मग Arham ayurved या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.